हे बघा, आपण इडली बनवण्यासाठी तांदूळ भिजत ठेवला आहे. त्याच्यासाठी एक असा हा कुकरचा डबा आहे, म्हणजे 1 किलो तांदूळ आहे. त्याच्यासाठी इतके मेथी दाणे घेतलेले आहे. मी पाव किलो डाळ घेतलेली आहे उडदाची, 2 चमचे आपले मोठे जे असतं ते साबुदाणा घेतलेले आहे. आता आपण हे चांगलं स्वच्छ धुवून आणि 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवणार.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपलं साहित्य घेऊन झालेलं आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपले इडलीचे तांदूळ चांगले भिजून झालेले आहेत. मी 2 वाटी मूठभर पोहे घेतलेले आहेत, म्हणजेच 1 वाटी पोहे. तर आता ते पण मी छान असे ह्याच याच्यात भिजवून घेतले आणि एकत्र एकजीव करून घेणार आहे, जेणेकरून दळताना छान एकत्र होईल म्हणून. बघा आता आपण हे दळण वाटून घेऊया मस्तपैकी मिक्सरला. आपल्याला मस्त बारीक मऊसूत वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्टसरच आपल्याला पीठ ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. तर बघा मंडळी, इकडे मी छान असं बघा पीठ तुम्ही बघू शकता. आता चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकूया आपल्याला. बघा मस्त खूप छान असं झालेलं आहे. आपण मस्त आपल्या घरच्या घरी पीठ तयार करून मस्त अशी मऊ इडली बनवलेली आहे, बघू शकता. तर आता बॅटर तर आपलं झालेलंच आहे. तर आता आपण मस्त अशी इडली बनवून घेऊया. कोणाकोणाला इडली म्हणजे अशी आपली बरोबर परफेक्ट बनत नसेल ना, तर त्यांनी असं प्रमाण करून बघून करून बघा. मेन गोष्ट काय असते माहिती आहे का, पीठ भिजवण्यापासून तर प्रत्येक कृती एकदम व्यवस्थित करणे. आणि सगळ्यात पहिली मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पद्धतीने मी हा कांदा घातलेला आहे, त्याच्यामुळे आपलं पीठ अजिबात आंबट होणार नाही, त्याच्यासाठी मी कांद्याचा वापर केलेला आहे. तर आता आपण पीठ 5 ते 6 तासांसाठी परत फर्मेंट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर सकाळ झाल्यावरती मी अशा पद्धतीने कांदा हा काढून घेणार आहे आणि वापरून टाकूया आपण सांबार वगैरे कशाला पण बनवायला. तर इकडे मी सांबार बनवायला ठेवलेली आहे डाळ. आता मी हे पीठ एकसारखं एकाच साईडने फेटून घेतलं आणि मी अर्ध पीठ काढून ठेवलं, मला जितकं हवं तेवढंच मी वापरणार आहे. तर बघा मंडळी, आता मी त्याच्यामध्ये अर्ध पीठ काढून ठेवलं. आता त्याच्यात इनो वापरून आणि इडली बनवून घेणार आहे. बघू शकतात मी इनो शोधत होती, इनो आहे का आहे का, तर आता इनो टाकून घेतलेला आहे मस्तपैकी. हे बघा तुम्ही, कुकर वगैरे आपला झालेला आहे मस्तपैकी. इनो टाकून आता आपण हे परत एकदा छान असं फेटून घेऊया. आता मी इडली पात्रात असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली इडली चिटकायला नको. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर ही सकाळची वेळ आहे आणि सकाळी सगळ्यांचीच गडबड असते. सकाळची मुलाची शाळा असल्यावर मम्मीची धावपळ होतच असते नाही का. तर आता इकडे इडली बघू शकतात तुम्ही, बॅटर किती पांढरं शुभ्र मस्त असं झालेलं आहे. सात आठ मस्त फर्मंट पण झालेलं आहे. अर्ध पीठ मी काढून ठेवलेलं आहे आणि आता याची छोटे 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 इडल्या बनवून घेऊया मस्तपैकी. बघा वा, खूप छान नाही का.
बघा मस्त अशी इडली बनवायला ठेवलेली आहे. हे बघा शेंगा कशा शिजत आहेत मस्त. आता हे चटणीसाठी घेतलेलं आहे. मी चटणी पण लगेच बनवून घेते. खोबऱ्याची चटणी मस्त अशी छान अशी आपली चटणी बनवून झाली, तडका लावून झाला. इकडं मी सांबार बनवायला घेतलेलं आहे. सांबार पण बनवून घेते मस्त असं. आणि सांबार पण बनवून झाला. आपली इडली छान आता मऊ बनवून झालेली आहे. 20 मिनिटं मस्त अशी वाफ देऊन घेतली आणि इडली आपली तयार आहे बघा मऊसूत अशी. तर मंडळी व्हिडिओ आवडला का तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.